बोला अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की राज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार आहे करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं द्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष मोदी बोला, बोला। काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बस तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार बसलेशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर देखील बोलत त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोललो बोला, बोला बोले और बोले ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेबच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे चा धिक्कार करतो देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलला नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीप छाटली अंगाची साल्टी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असा केला अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंग्याच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश वर्षात सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे हे पाणी तुम्ही ना या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या हो যাদো सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे